आहोत संविधानाला सोडलेला आहोत आपण संविधानाला फारके घेतलेले नाही त्या डंक्याची चूक पण आपल्याला दाखवलं आम फारकेत वाले नाहीये नागेवाडीच्या पुढे येत होतो त्यावेळेस सोबत असलेल्या जयश्रीट जयश्री पाटलांनी माझ्या छोट्या मुलीला पाच वर्षाच्या ज्या आपल्या मेंदा घेऊन माझा धनगर भाऊ पुढं पुढं आपली कुटुंब घेऊन चालत होता तेव्हा माझ्या मुलीला आता तिथं दाखवलं सी शिप्स आणि तीन महिला आणि ते कुटुंब चाललेलं आहे म्हणजे ही अवस्था आजही या तळपच्या उन्हामधन या काळातही माझ्या आदिवासी असल्याचा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा भाऊ मी तुम्हाला भेटीला आलो हे मी तुमचा माझा रक्ताचा नाता म्हणून आलो हे मला मी त्या कोपराला गुळ लावायला नाही किंवा स्टंट बाजूला आलो नाही हे माझं लक्षात हो। हो। घ्या मला बोलताना फर राखून तोलून आणि सविधाच्या आधारे बोलावं लागते कारण मी कोर्टामध्ये मांडत असतो सुरुवात होणार होती आणि त्याला थोडं कायदेशीर बोलू होता शांततेला ऐकणार शांततेला ऐकणार मला जे कोणी ऐकत आहेत सरकार मला ऐकत थोडं माहिती आहे कारण मी संविधानाचं बोलतो म्हणून सरकार सुद्धा माझं ऐकताय विरोधकांना सुद्धा मी विचार करायला भाग पडत असतो किती जरी वैभव असले तरी माझं ऐकावंच लागतंय कारण भावांनो कायदेशीर बोलताना पहिली पायरी सगळ्या लक्षात ठेवा सगळ्या तुम्ही प्रशिक्षित झाल्या पाहिजे दे। उत्तर देता आलं पाहिजे